नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज आपल्यासमोर एक चित्रकाव्य जे अत्यंत हृदयस्पर्शी आहे असं चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय माझी कविता चालू असताना. ते चित्र कालच मला पाहायला मिळालं आणि माझ्यातली संवेदना, कविकल्पना आणि प्रतिभाशक्ती जागृत झाली आणि त्यातून ही कविता तयार झाली. या चित्रामध्ये एका वृद्ध माऊलीचे पायाचे तळवे दिसत आहेत आपल्याला नुसते, आणि ते तळवे अत्यंत झिजलेले आहेत, जागोजागी त्याला भेगा पडलेल्या आहेत. तर या चित्रावरून मी कविकल्पना केली आणि म्हणूनच जे न देखे रवी ते देखे कवी ही जी म्हण आहे ती अजरामर झालेली आहे. तर माझी ही कविकल्पना नक्कीच तुम्हाला आवडेल की हे झिजलेले तळवे त्या माऊलीच्या लेकरानं ज्यावेळेस पाहिले त्यावेळेस त्याच्या मनामध्ये जे भाव निर्माण झाले ते भाव मी या कवितेतून व्यक्त केलेले आहेत, व्यक्त झालेले आहेत. ऐकूया माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे हेच वंदनीय पाय. हेच वंदनीय पाय. न्याहाळून बघितले जेव्हा तिचे तळपाय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय. न्याहाळून बघितले जेव्हा तिचे तळपाय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय. झिजलेल्या जोडव्यांचा तिच्या पायामध्ये जोड, अनवाणी चालताना येती जागोजागी फोड. जन्म भांबावला तिचा घरी साऱ्यांच्या धाकात, सुख मानिले संसारी तिने रुतल्या चाकात. न्याहाळून बघितले जेव्हा तिचे तळपाय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय. कष्ट करून एकाकी झालं देहाच चिपाड, तिने जपले साऱ्यांना स्वतःच्या जीवापाड. उभा जन्म संसाराच्या जणू चक्कीत पिसला, उभा जन्म संसाराच्या जणू चक्कीत पिसला. पाया पडताना मला नाही तळवा दिसला. न्याहाळून बघितले जेव्हा तिचे तळपाय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय. आज पायांच्या भेगांचे दृष्टी पडले हे जाळे, डबडबल्या अश्रूंनी झाले धूसर हे डोळे. आज पायांच्या भेगांचे दृष्टी पडले हे जाळे, डबडबल्या अश्रूंनी झाले धूसर हे डोळे. सार आठवलं माझं क्षणोक्षणी जपलेलं, सार आठवलं माझं तिने खरं जपलेलं. तिच्या पायांच्या भेगात बालपण लपलेल. न्याहाळून बघितले जेव्हा तिचे तळ पाय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय. आणि हे शेवटच्या ओळी, अशा निष्काम मायेची कशी करावी किंमत, कर्ज फेडायला तिचे नाही माझ्यात हिंमत. अशा निष्काम मायेची कशी करावी किंमत, कर्ज फेडायला तिचे नाही माझ्यात हिंमत. न्याहाळून बघितले जेव्हा तिचे तळ पाय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय, तेव्हा उमगली मला तिच्यातली खरी माय. धन्यवाद. जगामध्ये सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं आईचं प्रेम असतं. अर्थात त्याला काही अपवाद मातासुद्धा आता आढळून येऊ लागलेले आहेत, तो भाग निराळा. परंतु आईच्या प्रेमाला उपमा नाही, त्याची बरोबरी कुणी करू शकत नाही. हेच त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि म्हणून या चित्राकडं पाहून मला ही कविता सुचली, ती आपल्यासमोर मांडली. ती नक्कीच आपल्याला आवडली असेल असा मला विश्वास वाटतो. पुन्हा एखादा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.